कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र लुटू देणार नाही असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं आणि यावरनं अजित पवारांनी उद्धव ठाकरेंना सवाल केलाय. महाराष्ट्र कुणी लुटला आहे सांगावं असा प्रश्न त्यांनी ठाकरेंना केलेला आहे.
ज्या लोकांनी आपलं बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली, आमचं कर्तव्य आहे की त्यांना अभिवादन केलं पाहिजे. आणि आजच मी माझ्या खडकवासल्याच्या सभेत बोललोय की ज्यांनी ज्यांनी रक्त सांडून आम्हाला मुंबई मिळवून दिली आणि संयुक्त महाराष्ट्र जन्माला आला, हा महाराष्ट्र आम्ही कधी कोणाचा गुलाम होऊ देणार नाही. आणि जे जे महाराष्ट्र लुटतायत, महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तोडत आहेत, त्यांना महाराष्ट्र लुटायला देणार नाही आणि महाराष्ट्राची अस्मिता आम्ही कोणालाही पायदळी तुडवायला देणार नाही. महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राची जिद्द आणि हिंमत काय असते ते येत्या लोकसभा निवडणुकीत आम्ही महाराष्ट्राच्या लुटारूंना दाखवून देऊ.
उद्धव ठाकरे साहेबांना म्हणा एक उदाहरण द्या की कुठं लुटालूट झाली, कारण ते आणि मी एकत्रपणे सरकार 2.5 वर्ष चालवलं, अतिशय कुठेही आमच्या दोघांच्या मध्ये मतभेद न होता चालवलेलं आहे. हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं, आपण मीडियानी सगळ्यांनी बघितलं. नुसता हे निवडणुकीच्या काळामध्ये हे असे आरोप होतात. तुम्हाला माहिती असेल, स्वर्गीय विलासराव देशमुखांनी पण एकदा काही गोष्ट सांगितली आणि नंतर म्हणले तो निवडणुकीचं वक्तव्य स्टेटमेंट होतं, निवडणुकीचं स्टेटमेंट फार गांभीर्याने घ्यायचं नसतं, असं महाराष्ट्राचे एक नेते 8 वर्ष मुख्यमंत्री असणारे, मला त्यांचे शब्द विलासरावांचे आठवतात.